जगा धनुष्यबाणासाठी जगा, व्यक्तीसाठी जगू नका. अरे धनुष्यबाण टिकला तर तुम्ही टिकाल.
बरोबर आहे, रामाचा, श्रीरामाचा.
शेवटी कसं आहे, शेवटी जर विजय विरोधकांचा झाला तर आमच्या गाव खेड्यात कोण फटाके वाजवणार, गुलाल उधळणार नाही. या कशाला नाक्यावर गुलाल उधळेल आणि फटाके कशाला नाक्यावर वाजणार आहे. एवढे दिवस गुन्हेगारी वृत्ती आणि झाकलेला माणूस समाजात एक निगेटिव्ह होता, देव माणूस देव माणूस, कसला देव माणूस? अरे काम करतो त्याची जाहिरात करा, जो निधी देतो त्याची जाहिरात करा, जो समाजाला उचलून धरतो त्याची जाहिरात करा, जो समाजाला न्याय देतो त्याची जाहिरात करा. अरे फेक जाहिरात आपल्या कार्यकर्त्यांनी ठासून सांगितलं पाहिजे. नेरला जेव्हा समाजाच्या सेवेसाठी जे कार्यालय झालं त्या कार्यालयाला पहिला भरघोस निधी जर दिला असेल तर आमदार साहेबांनी दिला. आज समाजाचं भवन होतं इथे कशेळ्यामध्ये, कशेळ्यासारखा मध्यवर्ती ठिकाण जो मुरबाड आणि कर्जतच्या माझ्या आदिवासी गोरगरीब बांधवांचं नेतृत्व करतो, हा कशेळा भविष्यात तालुका होणार आहे. मग इथे जर असं एवढा मोठा ताकदीचं जर भवन उभं राहते, तुमची सेवेसाठी भवन उभं राहते, त्याची त्याची तुम्ही तमा बाळगा, समाजाला न्याय दिलाय. आज जर तुम्ही पाहिला तर मेस्करवाडी सारखा दर्या दर्या खोऱ्यातून डोंगराच्या शेजारी राहणारा आमचा भरत भाऊ हा संघटनेचा, आदिवासी संघटनेचा अध्यक्ष राहिलेला आहे. त्यांनी अहोरात्र समाजाची सेवा केली. संघटनेचा काम करत असताना त्यांनी संसाराच्या पदरचे पैसे टाकून तुमची सेवा केलेली आहे. संघटनेचं पद भूषवणं हे खाऊ नाही, ते काटेरी मुकुट आहे. दर्या खोड्यात ज्या पण भांडण तंटा होतात, काही समस्या येतात, रातोरात एक वाजो दोन वाजो त्यांना तिथे जायला लागतो, त्याच्या वाडीमध्ये त्यांना चढून जायला लागतो. आज संघटनेचा जो सुवर्णकाल आलाय ते हे सर्व जे संघटनेचे माजी अध्यक्ष झालेले आहेत ना, यांच्या प्रयत्नातून, यांच्या मेहनतीमुळे आज संघटनेला सुवर्णकाल आलेला आहे. आणि आमदार साहेबांनी त्याच्यात भर टाकली आणि आमदार साहेबांनी तुम्हाला भरघोस निधी दिलाय. जलजीवनच्या जे कामं असतील तुमच्या वाड्या वस्त्यामध्ये पाणी पोहोचवण्याचं काम केलंय. कधीतरी एखादा टँकर बॅनर लावून पाठवायचा आणि देव माणूस व्हायचा, अशाने देव माणूस नाही होत. ही अशी पूजा चालते, मग दुसऱ्याच्या चोरून खाऊन पूजा चालते. आपल्या कुठल्या तरी मागच्या दरवाजाने मुली आपल्या आणायच्या आणि आपल्या समोर उभ्या करायची, ही नीतिमत्ता साफ नीतिमत्ता नाही, ही चांगली नीतिमत्ता नाही. ही पद्धत तुम्ही खोडून काढा. समाजाने आता ही निवडणूक हातात घेतली पाहिजे आणि समाजाने एक एक एकवटला पाहिजे समाज. आणि आपल्या नातेवाईकांना तुम्ही सांगितलं पाहिजे. पलीकडे तरी काय केलंय, पलीकडे सुद्धा जो माझा गोरगरीब जो अडचण निर्गुण आहे याच्या समोर इथं एक ताकदीने इथं माजलेला जो माजलेला जो टोणगा आहे त्याला इथून उचलून तिकडे नेला आणि तिथे काय तिथे काय केलंय, आयात उमेदवार दोन आणले. कशासाठी, कुणाच्यासाठी? समाजाच्या पुढे उभे केले. आमच्या पुढे आम्ही समाजासाठी ठाम आहे. महायुती आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी ठाम आहे. आमदार साहेब आहेत, आम्ही आहेत. तुम्हाला आमदार साहेब निधीची कधी कमतरता पडू देणार नाही, तुमची विकास कामं होतील. परंतु आता आम्ही मतं मागायला आलो तर समाजाची मतं, समाजासाठी मतं मागायला आलोय, बाकी काय नाही. ही पद्धत बंद झाली पाहिजे. उद्या तुमच्या पण घरातून जरी कोणी एखादी मुलगी जर जनरल आरक्षण पडलं असताना उभी केली असती, या लोकांनी या परिवर्तनवाल्यांनी तुम्हाला साथ दिली असती का? मला इथं उपस्थित असल्या आदिवासी समाजाने सांगावं, दिली असती साथ गणेश भाऊ? हा, दिली असती? नाही दिली असती ना? मग आता आपण कशाला त्यांना साथ द्यायची? काय करायचं साथ द्यायची? ही पद्धत कुठेतरी थांबली पाहिजे. समाजाने ही निवडणूक हातात घेतली पाहिजे, एक चळवळ उभी केली पाहिजे. आणि या चळवळीच्या माध्यमातून आपले नातेवाईक जे कलम जिल्हा परिषदला पण असतील, जे अडचण निर्गुण जे आपल्या ठाकूर समाजाचं तिथे एक उमेदवार आहे, त्याला अडचण करत असेल त्यांना सांगायला पाहिजे, अजिबात तुम्ही यांना मत देऊ नका. याच्या रस्त्या मागे सावेल्यामध्ये निवडणुकीला उभे राहिला, तिथून जिंकून आला, त्याच्यानंतर उमरोलीला आला, गाडीच्या खाली त्या मतदारसंघात पाय पण लावला नाही. हा तर रस्ता त्याच्या उलटा आहे इकडं. हा हा रस्ता त्याला सुई ज्या ज्या मतदारसंघातून तो रोज जात होता, पनवेल वाशी,
दिनेश
तिथून पण तो कधी उतरला नाही गाडीच्या खाली. पण तुम्ही तुमच्या नातेवाईकांना सांगा तिकडे.
दिनेश
बोला
दहा वर्ष समाज कल्याण सभापती होता, दहा बाय दहाचा रूम नाही आदिवासी समाजासाठी बांधता आला, पण आदिवासी भवनाला विरोध करायला सडक.
बघा, आज एक एकरची जागा, इतका मोठा भरघोस निधी, तुमचं हर एक ठिकाणी कार्यालय व्हावं अशी इच्छा. मी जेव्हा जेव्हा साहेबांकडे जातो तर साहेब आदिवासी समाजाचं हितच बोलतात आणि आदिवासी समाजाचं हितच जोपासतात. मागच्या इलेक्शनला जेव्हा थोडासा ह्या भागामध्ये म्हणजे आमचा कलम आणि पात्रस हा कशेळे एरिया हा आदिवासी बहुल भाग आहे, हा थोडासा दूर गेला, पण साहेब बोलायचे, नेहमी बोलायचे, दुरावलेला समाज कधीतरी एकत्र येईल, कधीतरी आपल्या पाठीशी, आपली सत्यता जास्त वेळ झाकला जाणार नाही. बघा, हिरा कोळशात टाका, चिखलात टाका, त्याच्यावर पाणी पडून त्याच्यावरती जर घाण जेव्हा दूर होते ना तो चमकतो, त्याची किंमत कधी कमी होत नाही. आज चमकणार म्हणजे चमकणार. आमदार साहेबांचं कार्य कर्तृत्व मोठं आहे. ते असं फेक निरेटिव्हला जास्त काळ बली कोण बली मतदार पडणार नाही. आदिवासी समाजाला पुन्हा एकदा मी नम्र विनंती करतो आणि माझ्या या कशेळे ग्रामपंचायतीला मी नम्र विनंती करतो की इथे मतदार जास्त आहे, तुम्ही व्यक्तिनिष्ठ राजकारण करू नका, पक्षनिष्ठ राजकारण करा. शेवटी काय आहे, जर इकडे गुलाल उधळला वारंवार मागे आपण इथं मागे राहिलेलो आणि इथे फटाके फुटले तर कार्यकर्ता खचल, कार्यकर्ता खचला तर पक्ष खचल, आपले नेते खचतील. म्हणून तुम्ही धनुष्यबाण जो छातीला लावलाय तो धनुष्यबाण जपा. इथे उमेदवार आपले कशेळे पंचायत समितीला सचिन बाळकृष्ण भोईरे नौका उमेदवार आहे, तरुण उमेदवार आहे, तरुणांना संधी देण्याचं काम आमदार साहेबांनी केलेले आहे. त्याच्यानंतर पलीकडे कांतादादांची मुलगी आहे उभी, इथे भरतदादांची धर्मपत्नी उभी आहे. चांगल्या सर्वसामान्य कुटुंबाला न्याय देण्याचं काम आमदार साहेबांनी केलेले आहे. आणि खरोखर आणि महायुतीचं जिथं सरकार आहे, एनडीएचं सरकार आहे, द्रौपदी मुर्मू सारख्या महिलेला, आदिवासी महिलेला राष्ट्रपती म्हणून बसवलं. आज तारफा वादक जे आपले उत्कृष्ट तासबावादक आहेत ढिकल्या धिंडा यांना पद्म पुरस्कार देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि अनेक कामं अजून आदिवासी समाजाची या महायुतीच्या मार्फत होणार आहेत, आमदार साहेबांच्या मार्फत. म्हणून तुम्ही ही निवडणूक हातात घ्या आणि तुम्ही यांना शिकून यांना एक चांगला धडा शिकवा की आदिवासी समाजाला जर विरोध केला तर आदिवासी समाज कसा पेटून उठतो या इलेक्शन मध्ये दाखवून द्या. कारण की पद आणि प्रतिष्ठा ही आदिवासी समाजाची लागली. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तन मन धनाने तुमच्या पाठीशी आहोत. भारतीय जनता पार्टी म्हणून दोन्ही वार्डात मी पायाला भिंगरे बांधले. मी गणेश दादा, आता आम्ही आता वारा ग्रामपंचायतीच्या सर्व वाड्यांच्या बैठका घेतोय. बेचाळीस वाड्या आहेत इथे, बेचाळीस वाड्या इथे असताना सगळ्यात जास्त समाज आदिवासी असताना यांची हिंमत होते तुमच्या समोर मागच्या दरवाजातून येणाऱ्या ही उमेदवार तुमच्या समोर उभ्या करण्याची यांची हिंमत होते. ही हिंमत तुम्ही मोडून काढा आणि तुमची लागलेली प्रतिष्ठा आणि जे तुमची पद या इलेक्शन मध्ये लागले ही तुम्ही राखा आणि आपल्या या सहाच्या सहा दोन्ही जिल्हा परिषद मध्ये सहाच्या सहा उमेदवारांना बहुसंख्य मतांनी निवडून आणा. हीच तुमच्या चरणी मी नतमस्तक होऊन तुम्हाला प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण पक्षासाठी जगा, व्यक्तिनिष्ठ राजकारण करू नका, पक्षनिष्ठ राजकारण करा. माननीय आमदार जेव्हा या तालुक्याचे उपतालुका प्रमुख होण्याच्या अगोदर पहिले पै पैसा हा संसाराचा टाकून ही संघटना त्यांनी उभी केली, ही संघटना त्यांनी वाढवली, संसाराचा पैसा टाकून वाढवली. तो काल आठवा तुम्ही दोन हजार सहा सात पासून ते आठ पासून ते तुम्ही चौदाला तो काल आठवा तुम्ही, जे उपतालुका प्रमुख कशा पद्धतीने झाले, संघटनेसाठी काय केलं, गद्दारांना कसे घरी बसवले, हे सर्व तुम्ही काल आठवा. मग जगा धनुष्यबाणासाठी जगा, व्यक्तीसाठी जगू नका. कारण धनुष्यबाण टिकला तर तुम्ही टिकाल.
बरोबर आहे, रामाचा, श्रीरामाचा.
शेवटी कसं आहे, शेवटी जर विजय विरोधकांचा झाला तर आमच्या गाव खेड्यात कोण फटाके वाजवणार, गुलाल उधळणार नाही. या कशाला नाक्यावर गुलाल उधळेल आणि फटाके कशाला नाक्यावर वाजणार आहे. एवढे दिवस गुन्हेगारी वृत्ती आणि झाकलेला माणूस समाजात एक निगेटिव्ह होता, देव माणूस, देव माणूस, कसला देव माणूस? अरे काम करतो त्याची जाहिरात करा, जो निधी देतो त्याची जाहिरात करा, जो समाजाला उचलून धरतो त्याची जाहिरात करा, जो समाजाला न्याय देतो त्याची जाहिरात करा. अरे फेक जाहिरात आपल्या कार्यकर्त्यांनी ठासून सांगितलं पाहिजे. नेरला जेव्हा समाजाच्या सेवेसाठी जे कार्यालय झालं त्या कार्यालयाला पहिला भरघोस निधी जर दिला असेल तर आमदार साहेबांनी दिला. आज समाजाचं भवन होतं इथे कशेळ्यामध्ये, कशेळ्यासारखा मध्यवर्ती ठिकाण जो मुरबाड आणि कर्जतच्या माझ्या आदिवासी गोरगरीब बांधवांचं नेतृत्व करतो, हा कशेळा भविष्यात तालुका होणार आहे.
मग इथे जर असं एवढा मोठा ताकदीचं जर भवन उभं राहते, तुमची सेवेसाठी भवन उभं राहते, त्याची त्याची तुम्ही तमा बाळगा. समाजाला न्याय दिलाय. आज जर तुम्ही पाहिला तर मेचकरवाडी सारखा दर्या दर्या खोऱ्यातून डोंगराच्या शेजारी राहणारा आमचा भरत भाऊ हा संघटनेचा, आदिवासी संघटनेचा अध्यक्ष राहिलेला आहे. त्यांनी अहोरात्र समाजाची सेवा केली. संघटनेचा काम करत असताना त्यांनी संसाराचे पदाचे पैसे टाकून तुमची सेवा केलेली आहे. संघटनेचं पद भूषवणं हे खाऊ नाही, ते काटेरी मुकुट आहे. दर्या खोड्यात ज्या पण भांडण तंटा होतात, काही समस्या येतात, रातोरात एक वाजो दोन वाजो त्यांना तिथे जायला लागतो, त्याच्या वाडीमध्ये त्यांना चढून जायला लागतो. आज संघटनेचा जो सुवर्णकाल आलाय ते हे सर्व जे संघटनेचे माजी अध्यक्ष झालेले आहेत ना, यांच्या प्रयत्नातून, यांच्या मेहनतीमुळे आज संघटनेला सुवर्णकाल आलेला आहे. आणि आमदार साहेबांनी त्याच्यात भर टाकली आणि आमदार साहेबांनी तुम्हाला भरघोस निधी दिलाय. जलजीवनच्या जे कामं असतील तुमच्या वाड्या वस्त्यामध्ये पाणी पोहोचवण्याचे काम केले. कधीतरी एखादा टँकर बॅनर लावून पाठवायचा आणि देव माणूस व्हायचा, अशाने देव माणूस नाही होत. ही अशी पूजा चालते, मग दुसऱ्याच्या चोरून खाऊन पूजा चालते. आपल्या कुठल्या तरी मागच्या दरवाजाने मुली आपल्या आणायच्या आणि आपल्या समोर उभ्या करायची, ही नीतिमत्ता साफ नीतिमत्ता नाही, ही चांगली नीतिमत्ता नाही. ही पद्धत तुम्ही खोडून काढा. समाजाने आता ही निवडणूक हातात घेतली पाहिजे आणि समाजाने एक एक एकवटला पाहिजे समाज. आणि आपल्या नातेवाईकांना तुम्ही सांगितलं पाहिजे. पलीकडे तरी काय केलंय, पलीकडे सुद्धा जो माझा गोरगरीब जो अडचण निर्गुण आहे याच्या समोर इथं एक ताकदीने इथं माजलेला जो माजलेला जो टोणगा आहे त्याला इथून उचलून तिकडे नेला. आणि तिथे काय तिथे काय केलंय, आयात उमेदवार दोन आणले. कशासाठी, कुणाच्यासाठी? समाजाच्या पुढे उभे केले. आमच्या पुढे आम्ही समाजासाठी ठाम आहे. महायुती आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठी ठाम आहे. आमदार साहेब आहेत, आम्ही आहेत. तुम्हाला आमदार साहेब निधीची कधी कमतरता पडू देणार नाही, तुमची विकास कामं होतील. परंतु आता आम्ही मतं मागायला आलो तर समाजाचे मत, समाजासाठी मतं मागायला आलोय, बाकी काय नाही. ही पद्धत बंद झाली पाहिजे. उद्या तुमच्या पण घरातून जरी कोणी एखादी मुलगी जर जनरल आरक्षण पडला असताना उभी केली असती, या लोकांनी या परिवर्तनवाल्यांनी तुम्हाला साथ दिली असती का? मला इथं उपस्थित असल्या आदिवासी समाजाने सांगावं, दिली असती साथ गणेश भाऊ? हा, दिली असती? नाही दिली असती ना. मग आता आपण कशाला त्यांना साथ द्यायची, काय करायचं साथ द्यायची? ही पद्धत कुठेतरी थांबली पाहिजे. समाजाने ही निवडणूक हातात घेतली पाहिजे, एक चळवळ उभी केली पाहिजे. आणि या चळवळीच्या माध्यमातून आपले नातेवाईक जे कलम जिल्हा परिषदला पण असतील, जे अडचण निर्गुण आहे, आपल्या ठाकूर समाजाचा तिथे एक उमेदवार आहे, त्याला अडचण घेत असेल त्यांना सांगायला पाहिजे, अजिबात तुम्ही यांना मत देऊ नका. याच्या रस्त्या मागे सावेल्यामध्ये निवडणुकीला उभ्या राहिला, तिथून जिंकून आला, त्याच्यानंतर उमरोलीला आला, गाडीच्या खाली त्या मतदारसंघात पाय पण लावला नाही. हा तर रस्ता त्याच्या उलटा आहे इकडं, हा हा रस्ता तर.
ज्या ज्या मतदार संघातून तो रोज जात होता पनवेल वाशी,
दिनेश
तिथून पण तो कधी उतरला नाही गाडीच्या खाली. पण तुम्ही तुमच्या नातेवाईकांना सांगा तिकडे.
दिनेश
बोला.
दहा वर्ष समाज कल्याण सभापती होता. दहा बाय दहाचा रूम नाही आदिवासी समाजासाठी बांधता आला, पण आदिवासी भवनाला विरोध करायला सर
बघा आज एक एकरची जागा, इतका मोठा भरघोस निधी, तुमचं हर एक ठिकाणी कार्यालय व्हावं अशी इच्छा. मी जेव्हा जेव्हा साहेबांकडे जातो तर साहेब आदिवासी समाजाचं हितच बोलतात आणि आदिवासी समाजाचं हितच जोपासतात. मागच्या इलेक्शनला जेव्हा थोडासा ह्या भागामध्ये म्हणजे आमचा कलम आणि पात्रस हा कशाळे एरिया हा आदिवासी बहुल भाग आहे, हा थोडासा दूर गेला, पण साहेब बोलायचे, नेहमी बोलायचे, दुरावलेला समाज कधीतरी एकत्र येईल, कधीतरी आपल्या पाठीशी, आपली सत्यता जास्त वेळ झाकला जाणार नाही. बघा हिरा कोळशात टाका, चिखलात टाका, त्याच्यावर पाणी पडून त्याच्यावरती जर घाण जेव्हा दूर होते ना तो चमकतो, त्याची किंमत कधी कमी होत नाही. आज चमकणार म्हणजे चमकणार. आमदार साहेबांचं कार्य कर्तृत्व मोठं आहे. ते असं फेक निरेटिव्हला जास्त काल बली कोण बली मतदार पडणार नाही. आदिवासी समाजाला पुन्हा एकदा मी नम्र विनंती करतो आणि माझ्या या कशाळे ग्रामपंचायतीला मी नम्र विनंती करतो की इथे मतदार जास्त आहे, तुम्ही व्यक्तिनिष्ठ राजकारण करू नका, पक्षनिष्ठ राजकारण करा. शेवटी काय आहे, जर इकडे गुलाल उधळला वारंवार मागे आपण इथं मागे राहिलेलो आणि इथे फटाके फुटले तर कार्यकर्ता खचल, कार्यकर्ता खचला तर पक्ष खचल, आपले नेते खचतील. म्हणून तुम्ही धनुष्यबाण जो छातीला लावलाय तो धनुष्यबाण जपा. इथे उमेदवार आपले कशाळे पंचायत समितीला सचिन बाळकृष्ण भोईरे नौका उमेदवार आहे, तरुण उमेदवार आहे, तरुणांना संधी देण्याचं काम आमदार साहेबांनी केलेले आहे. त्याच्यानंतर पलीकडे कांतादादांची मुलगी आहे उभी, इथे भरतदादांची धर्मपत्नी उभी आहे. चांगल्या सर्वसामान्य कुटुंबाला न्याय देण्याचं काम आमदार साहेबांनी केलेले आहे. आणि खरोखर आणि महायुतीचं जिथं सरकार आहे, एनडीएचं सरकार आहे, द्रौपदी मुर्मू सारख्या महिलेला, आदिवासी महिलेला राष्ट्रपती म्हणून बसवलं. आज तारफावादक जे आपले उत्कृष्ट तारफावादक आहेत भिकल्या धिंडा यांना पद्म पुरस्कार देण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. आणि अनेक कामं अजून आदिवासी समाजाचे या महायुतीच्या मार्फत होणार आहेत, आमदार साहेबांच्या मार्फत. म्हणून तुम्ही ही निवडणूक हातात घ्या आणि तुम्ही यांना शिकून यांना एक चांगला धडा शिकवा की आदिवासी समाजाला जर विरोध केला तर आदिवासी समाज कसा पेटून उठतो या इलेक्शन मध्ये दाखवून द्या. कारण की पद आणि प्रतिष्ठा ही आदिवासी समाजाची लागली. आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तन मन धनाने तुमच्या पाठीशी आहोत. भारतीय जनता पार्टी म्हणून दोन्ही वार्डात मी पायाला भिंगरे बांधले. मी गणेश दादा, आता आम्ही आता वाडा ग्रामपंचायतीच्या सर्व वाड्यांच्या बैठका घेतोय. बेचाळीस वाड्या आहेत तिथे, बेचाळीस वाड्या इथे असताना सगळ्यात जास्त समाज आदिवासी असताना यांची हिंमत होते तुमच्या समोर मागच्या दरवाजातून येणाऱ्या ही उमेदवार तुमच्या समोर उभ्या करण्याची यांची हिंमत होते. ही हिंमत तुम्ही मोडून काढा आणि तुमची लागलेली प्रतिष्ठा आणि जे तुमची पत या इलेक्शन मध्ये लागले ही तुम्ही राखा आणि आपल्या या सहाच्या सहा दोन्ही जिल्हा परिषद मध्ये सहाच्या सहा उमेदवारांना बहुसंख्य मतांनी निवडून आणा, हीच तुमच्या चरणी मी नतमस्तक होऊन तुम्हाला प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.